जनमुस्कटदाबी विधेयकाचा महाविकास आघाडीकडून साताऱ्यात जाहीर निषेध. विधेयकाची करण्यात आली होळी. महाविकास आघाडी सातारा जिल्हा व जनसुरक्षा कायदाविरोधी संघर्ष समिती महाराष्ट्र यांच्यातर्फे जनविरोधी, घटनाविरोधी, लोकशाही हक्क नाकारणारा जनसुरक्षा कायद्याविरोधात आज बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी काँग्रेस कमिटीचे शिवतीर्थ पवई नाका मोर्चा काढण्यात आला. यावेळी जनसुरक्षा कायद्याविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर जनसुरक्षा कायद्याच्या पत्रकाची होळी करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भाकप, आम आदमी पार्टी, माकप, माकप माले, समाजवादी पक्ष, भारिप, भारत जोडो अभियान, श्रममुक्ती दल, जन आंदोलन संघर्ष समिती आणि जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समिती सातारा जिल्हा याचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक बहुसंख्य संख्येने उपस्थित होते.
संविधान बचाओ, संविधान बचाओ.
असा निष्कर्ष यातून निघतो. हे पत्रक वाचतो. लोक वाचा आणि लक्षात घ्या. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 विधिमंडळाच्या अधिवेशनात यासमी बहुमताच्या जोरावर हे विधेयक मंजूर करण्यात आलं. हे विधेयक घटनाविरोधी आणि लोकशाही बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणार आहे. त्यामुळे ते रद्द करण्यात यावं अशी आपली मागणी आहे. हे विधेयक मंजूर करण्यापूर्वी विधिमंडळाच्या संयुक्त समितीपुढे ते पाठवण्यात आलं होतं. या समितीनं जाहीर केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देऊन त्यानुसार आजपर्यंत दिलेल्या तारखेला या विधेयकाला प्रत्यक्ष व दिलेल्या संकेतस्थळावर सूचना व विरोध नोंदवण्यात आला आहे. राज्यभरातून, लक्षात घ्या, राज्यभरातून या विधेयकाला 13,000 हरकती आलेल्या आहेत आणि त्यापैकी जवळजवळ 9,500 हरकती हे विधेयक रद्दच करा, दुरुस्त बिरुस्त नाही, रद्दच करा, हे स्पष्टपणे सांगितलं होत्या. एवढ्या मोठ्या प्रमाणावर हरकती दाखल होण्याचं हे पहिलं उदाहरण आहे. त्यामुळं यावरून या विधेयकाविरोधात आहे हे लक्षात येतं. तरी या सर्व हरकतींची दखल न घेता हा कायदा पुढे रेटण्यात येत आहे. विधिमंडळाच्या संयुक्त समितीचा कोणालाही प्रत्यक्ष संबंध मांडण्याची संधी दिली नाही. हे लोकशाही प्रक्रियेला साजेसं नाही, याचा यापूर्वीच आम्ही निषेध केलेला आहे. हा सर्व विरोध व जनमानस डावलून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात पाशवी बहुमताच्या जोरावर सदर कायदा मंजूर करण्यात आलेला आहे. सदर विधेयक मंजूर करण्यात आलेला आहे. या विधेयकातील तरतुदी पाहता त्याचा आणि नक्षलवादी संघटनेचा बिमोड याचा काहीही संबंध नाही, हे प्रथमदर्शनी स्पष्ट होतं. कारण या विधेयकाच्या उद्दिष्टांमध्ये शहरी नक्षलवाद हा शब्द आहे, पण कायद्याच्या प्रारूपात नक्षलवाद हा शब्दच नाही. त्याची व्याख्या तर दूरच. नक्षलवाद व कोणत्याही प्रकारची हिंसक कारवाई, दहशतवाद याला आळा घालायलाच हवा, त्याला आमचा विरोध नाही. पण हा कायदा त्या पलीकडे जाऊन संविधानिक कक्षेत काम करणाऱ्या संघटना व कार्यकर्त्यांची देखील मुस्कटदाबी करणारा, सरकार व सरकारी यंत्रणा यावर टीका करणाऱ्या, सरकारी धोरणांची चिकित्सा करणाऱ्या कोणत्याही अहिंसक कृतीवर बंधन आणू शकतो. म्हणजे आज आपण जो मोर्चा काढलाय, आज आपण जे निषेध करतोय, या सगळ्याला उद्याच्या या विधेयकानं हा जेव्हा कायद्यात पारित होईल तेव्हा बंदी असणार आहे. इतकी कायद्यातली कलम ढोबळ आणि पसरट आहे. खरं तर नक्षलवाद आटोक्यात आणण्याचा दावा स्वतः केंद्रीय गृहमंत्र्यांनी आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केलेले आहे. मग हा कायदा कशासाठी? थोडक्यात नक्षलवादाचा बागुलबुवा उभा करून हे जुलमी सरकार संविधानिक मार्गाने सरकारला जाब विचारणाऱ्यांना दडपून पाहत आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, अभ्यासक.
अरे मागे एक एक पायरी.
हे बघा, सगळ्यांना विनंती आहे, मुळामध्ये
छत्रपती शिवाजी महाराज. शिवसेना, शिवसेना,
महाविकास आघाडीचा.
जनसुरक्षा विरोधी कृती समितीचा, जनसुरक्षा विरोधी कृती समितीचा, संविधान विरोधी सरकारचा. अरे फडणवीस, तुझं करायचं काय? फडणवीस, तुमचं करायचं काय? महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
अशाच बातम्यांसाठी राजकारणाचा फड सातारा जिल्हा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.